Ahmednagar Halgaon तालुका जामखेड या ठिकाणी जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यासंदर्भात पारधी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. जामखेड हळगाव तालुक्यात निलेश भोसले यांना किडनॅप करून राशीन या ठिकाणी नेले. त्यांना दांडके आणि स्टील तसेच रॉडने मारहाण करत अंगावर चाकूने वार करून जखमी करून फेकून दिले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. जखमीला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या संदर्भात पारधी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बापू शेळके सरपंच, सानिया धनंजय काळे, पोखऱ्या अभिमान काळे, धनु अभिमान काळे, राजा नारायण भोसले, राजा रमेश चव्हाण आदींची उपस्थिती असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नेऊन किडनॅप करून मारून फेकून दिले. मला ह्याची न्याय पाहिजे. नाही दिली 10 दिवसात तर उपोषणला आम्ही बसणार आहे. त्याचा बाप निलेश निलेश शमशेर भोसले, 5 लेकराचा बाप, आणि मी तिची आई पूजा भोसले. माझी निर्णय करून द्या. माझ्या पोराला कमी जास्त हळगावला धन्या धन्या अभिमान्या काळे आणि सरपंच त्याचं नामशिरी ना बापू शेळके, त्यांची स्वतःची सगळ्यांची मेळा होऊन गाडी त्यांची स्वतःची होती, तरी त्यांनी आम्हाला पैसे देतो म्हणून मिटून घे म्हणतात.
सरपंच नंबर.
माझं पोरगं 1.5 लाखात नीट झालं का होईन का असे त्यांची इच्छा आहे. म्हणजे सोडून घेतो आरोपीला, तू दे आम्हाला सोडून, आम्ही तुझ्या पोराला नीट करून देतो.
आणि इतर पारधी समाजाचे माणसं त्यांनी मृत्यूपूर्व माणसाला मारलं.
घेऊन आले
ते सिव्हिलमध्ये होते, सिव्हिलमधून खाजगी दवाखान्यात टाकीतले आणि ते मग बोलू राहिले आम्हाला की तुम्ही केस माघारी घ्या, पण ही केस माघार घेणार नाही.
साई माऊली
पहिली सरपंचाला अटक झाली पाहिजे. सरपंच स्वतःहून मारहाण करायला होते आणि सरपंचाला पहिली अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
घर बी तरी 5
घर दार घाण ठेवलं, जमीन सगट घाण ठेवली आणि 4-4.5 लाख रुपये आम्ही दवाखान्यात खर्च झाला आणि ती मुलगा अजूनपर्यंत शुद्धीमध्ये नाही.
5 लेकर घरी पण दिले.
समोरच्या व्यक्तीची कारवाई झाली तर ठीक आहे, नाही तर आम्ही 7-8 दिवसापूर्वी उपोषणाला SP ऑफिसला बसू.
NTV news Marathi, Ahmednagar.